Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीद्वारा संचालित श्री शिवाजी कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय अकोला येथे शिक्षण महर्षी कृषीरत्न डॉक्टर पंजाबराव देशमुख उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या एकशे सत्तावीसाव्या जयंती दिनानिमित्त आयोजित वार्षिक स्नेहसंमेलन पार पडले. चोवीस ते सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत आयोजित या तीन दिवसीय स्नेहसंमेलनाने संपूर्ण महाविद्यालयीन परिसर कला, साहित्य, क्रीडा व संस्कृतीच्या रंगाने न्हाऊन निघाला. प्रस्तुत वार्षिक स्नेहसंमेलन हे कला संगम टू के टू सिक्स या नावाने पार पडले असून भारतीय ज्ञान परंपरेवर आधारित हे स्नेहसंमेलन होते. ललित कला, साहित्य, नाट्य, लोककला, संगीत व क्रीडा क्षेत्रातील विविध स्पर्धांचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. मातीकला, चित्रकला, वक्तृत्वकला, पोस्टर मेकिंग तसेच भारतीय पारंपरिक खेळांचे आयोजन यावेळेस करण्यात आले होते. यासोबतच गीत संगीत कार्यक्रम, आनंद मेळावा व भारतीय ज्ञान परंपरा आधारित देखावे विशेष आकर्षण ठरले. सव्वीस जानेवारी रोजी दुपारी एक वाजता आयोजित समारोपीय गुणवंतांचा कौतुक सोहळा शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट गजाननराव फुंडकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले. प्रमुख पाहुणे उपाध्यक्ष केशवराव मेतकर व प्रकाशजी पोहरे उपस्थित होते. प्रमुख उपस्थितांमध्ये माजी प्राचार्य केशवराव गावंडे, विजयराव ठोकळ, स्वीकृत सदस्य सुरेशदादा खोटरे, प्राध्यापक सुरेश राऊत, अशोकराव देशमुख, महाविद्यालय विकास समितीचे सदस्य शेषराव काळे यांचा समावेश होता. या प्रसंगी आविष्कारमध्ये आठ, युवा महोत्सवात बारा, क्रीडामध्ये अकरा, मेरिट विद्यार्थी चाळीस, सुवर्णपदके सहा, आव्हान शिबिर पाच, आर डी दिल्ली एक, पी एच डी चौदा तसेच दोनशे तीस विद्यार्थ्यांच्या प्लेसमेंटबद्दल गौरव करण्यात आला. स्नेहसंमेलनाच्या यशस्वी आयोजनासाठी प्राचार्य डॉक्टर रामेश्वर भिसे यांच्या मार्गदर्शनाखाली doctor Ganesh Gaikwad, doctor Netra Mankar, doctor Sanjay Tidke, doctor Nitin Mohal, doctor Nana Wankhede, doctor Ashish Raut, प्राध्यापक सुशीला मळसने, राजेश गीते, विद्यार्थी प्रतिनिधी राजेश्वरी देशमुख, गुंजन हिवरे, सुमित पढोत, वैष्णवी आवारे तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांचे विशेष सहकार्य होते. प्रतिनिधी रश्मी घुगे, अकोला.